आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
New Budhwar Peth येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी महापालिकेच्या वतीने सुशोभीकरणाचे काम सुरू आहे. जिल्हा नियोजन समितीतील अण्णाभाऊ साठे दलित वस्ती नगरोत्थान योजनेतून सन 2021-22मध्ये उद्यानाच्या सुशोभीकरणासाठी 1 कोटी 20 लाखांचा निधी मंजूर करण्यात आला होता. त्यानुसार महापालिकेने उद्यान सुशोभीकरणाचा आराखडा तयार करून त्याची निविदा काढण्यात आली होती. जुलै 2022मध्ये मक्तेदारास वर्क ऑर्डर देण्यात आली होती. त्यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत माता रमाईचा पुतळा देखील उभारण्यात येणार आहे. त्या संदर्भात बहुजन समाज पार्टीच्या वतीने 10 डिसेंबर 2019 रोजी सोलापूर महानगरपालिकेला माता रमाईंचा पुतळा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समवेत जोडीने उभा करण्याची मागणी करण्यात आली होती. 10 डिसेंबर 2020 रोजी त्याचे स्मरणपत्र देखील देण्यात आले होते. त्यानुसार महापालिकेने पुतळा तयार करण्यासाठी संबंधित कलाकाराला पुतळा बनवण्यास सांगितले. नुकताच महानगरपालिकेला माता रमाई पुतळ्याची महाराष्ट्र शासनाच्या कला विभागाकडून मान्यता मिळाली. आता माता रमाई यांचा पुतळा ओरिजिनल स्वरूपात समाजातील कोणाचा आक्षेप असू नये अशा पद्धतीने बसवूनच महापालिकेने तयार केलेल्या नकाशाप्रमाणे अंतिम काम झाल्यावरच बसवण्यात यावा. मागील 2 वर्षांपासून उद्यानाचे काम बंद आहे. महापालिकेचे अधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. सदर मक्तेदारास पाठीशी घालण्याचे काम महानगरपालिकेच्या वतीने सुरू असल्याचा आरोप आम्ही करत आहोत. आम्ही करत असताना मक्तेदाराच्या चुकीच्या पद्धतीने बिल दाखवण्यात आल्याचा संशय आम्हाला आहे. त्यामध्ये बांधण्यात आलेल्या चबुतऱ्याचे बिल 80 ते 90 लाख दाखवण्यात आलेला, त्याबद्दल आम्हाला संशय आहे. त्यामुळे संपूर्ण एक वर्ष काम बंद होते. आतापर्यंत कामाचे स्ट्रक्चर ऑडिट करण्याची मागणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने करण्यात येत आहे. सोबत पुढील काम कधी आणि कशा पद्धतीने होणार या संदर्भात बहुजन समाज पार्टीच्या पदी बैठक बोलवण्यात यावी, अन्यथा बहुजन समाज पार्टीच्या वतीने 7 फेब्रुवारी रोजी माता रमाई आंबेडकर यांच्या जयंती दिवशी तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांना बहुजन समाज पार्टीच्या वतीने निवेदन देण्यात आले. याप्रसंगी बहुजन समाज पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य आप्पासाहेब लोकरे, ॲडव्होकेट संजीव सदाफुले, शहराध्यक्ष देवाभाऊ उघडे, अमर साळवे, प्रवीण कांबळे तसेच इतर बहुजन समाज पार्टीचे सर्व पदाधिकारी, Live Maharashtra Police Timesचे मुख्य संपादक डॉक्टर SK Gaikwad उपस्थित होते. यावेळी विविध विषयांवर चर्चा होऊन सोलापूर महानगरपालिकेला निवेदन देण्यात आले.
मी देवा उघडे, बहुजन समाज पार्टी सोलापूर शहर अध्यक्ष. आज बहुजन समाज पार्टीच्या वतीने सोलापूर आयुक्तांना माता रमाई यांच्या पुतळा व तिथल्या परिसरातील काम बंद पडलेलं का बंद होतं व इथून पुढं काम होणारे दर्जेदार व्हावे व माता रमाईचा पुतळा हा कोणाचाही त्यावर आक्षेप असू नये व सर्वांना समाधान व्हावा असा पुतळा असावा यासाठी निवेदन देण्यात आलेले आहे.
ते पुतळ्याचा अगोदर काहीतरी टेंडरच्या संदर्भामध्ये प्रवीण बोलत होते, त्या संदर्भानं काय आहे?
महामानव डॉक्टर बाबासाहेब उद्यान, न्यू बुधवारपेठ या ठिकाणी दलित वस्ती अण्णाभाऊ साठे नगरोत्थान योजनेतून 2021 साली 1 कोटी 20 लाखाचा निधी उद्यान सुशोभीकरणाचा देण्यात आला होता. त्याच्यामध्ये भोसले नावाच्या कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर देण्यात आली होती जुलै 2022मध्ये. त्यानुसार एक वर्षामध्ये काम होणं अपेक्षित होतं, परंतु मागील 3 वर्ष झालं उद्यानचं काम समाधानकारक झालेलं नाही. आंबेडकरी समाज गेले दोन जयंती बाबासाहेबांचा पुतळा आम्ही दुसरा बसून साजरी करत आहोत, तरी महापालिकेचे अधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहेत. कॉन्ट्रॅक्टर, महापालिकेचे अधिकारी आणि अनधिकृत लोक अशी साखळी करून जाणून बुजून ते उद्यान रखडवायचं काम केलेलं आहे. नुकतंच महानगरपालिकेला रमाई आंबेडकर उद्यानासाठी कला विभागाकडून मान्यता आलेली आहे. त्याचा पुतळा आम्ही पाहिला असता माता रमाई ती कुठंच वाटत नाही. त्यामुळे आमच्या भावना दुखावतील म्हणून कुणाचाच आक्षेप होऊ नये अशा पद्धतीचा माता रमाईचा पुतळा तिथं बसवण्या अगोदरच तयार करण्यात यावा म्हणून बहुजन समाज पार्टीनं नुकतंच आता आयुक्त शीतल तेली मॅडमना निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये माता रमाईचा पुतळा समाधानकारकरित्या बनवण्यात यावा व आंबेडकर उद्यानाचं सुशोभीकरणचं काम कधी आणि किती वेळात होणार याची माहिती सुद्धा आम्ही देण्याची त्यांना मागणी केलेली आहे. जर महानगरपालिकेनं वेळेत हे आम्हाला दिलं नाही तर येत्या 7 फेब्रुवारीला माता रमाबाई आंबेडकर यांची जयंती आहे, त्या दिवशी आम्ही तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही याची नोंद घ्यावी.
Thanks.